मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांचा स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार, प्रताप काळे, बाळू पगार, तुकाराम तांबे, ज्येष्ठ शिक्षिका बेबी जाधव, सविता आहेर, दीपाली कोल्हे, स्वाती होळकर, रुपाली शिंदे, क्रांतीदेवी देवरे, वर्षाराणी पाटील, सायली मोरे व सहभागी विद्यार्थी उपस्थित होते. संस्कृती गांगुर्डे हिने कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. प्राचार्य संजय डेरले यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर वसंतराव पवार यांच्या सामाजिक, शैक्षणिक, सहकार, वैद्यकीय, राजकीय, सांस्कृतिक कार्याविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांचं बालपण, प्राथमिक शिक्षण उणे तालुका निफाड तसेच माध्यमिक शिक्षण मराठा हायस्कूल नाशिक येथे झालं. वैद्यकीय शिक्षण पुणे येथे घेऊन नाशिकला वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. त्यानंतर त्यांनी वैद्यकीय क्षेत्राबरोबरच सामाजिक, सहकार, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात आपलं कार्य सुरू केलं. मविप्र संस्थेत सरचिटणीस असताना त्यांनी संस्थेच्या प्रगतीसाठी महान कार्य केली. त्यांच्या कार्यकाळात प्राथमिक, माध्यमिक महाविद्यालय, व्यावसायिक महाविद्यालये सुरू करण्यात आली. शिस्त, गुणवत्ता व पारदर्शकता या त्रिसूत्रीवर आधारित संस्थेची प्रगती त्यांच्या या महान कार्यामुळेच वैद्यकीय महाविद्यालयाला डॉक्टर वसंतराव पवार यांचं नाव देण्यात आलं. आमदार, खासदार असताना त्यांनी राजकीय क्षेत्राबरोबरच त्याचा फायदा शैक्षणिक क्षेत्रासाठी करून घेतला. निफाड तालुका व नाशिक जिल्ह्यातील विविध सहकारी संस्थांवर त्यांनी अतिशय चांगलं काम करून मोठं योगदान दिलं. असेन मी नसेन मी, माझ्या कर्तव्यातून दिसेन मी, असेच त्यांच्याविषयी म्हणावेसे वाटतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी समृद्धी आहिरे हिने केले, तर इयत्ता 10वी डच्या विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका दीपाली कोल्हे यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.